Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात ज्या नावाची सर्वाधिक चर्चा झाली ते नाव म्हणजे धनंजय मुंडे. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर धनंजय मुंडेंची इमेज चांगलीच डॅमेज झाली. धनंजय मुंडेच वाल्मिक कराडचे आका आहेत असे आरोप सर्व बाजूने होऊ लागले. या सर्व आरोप प्रत्यारोपांच्या फैरीत धनुभाऊ प्रसार माध्यमांपासून दूर गेले. सरकारी बैठकांनाही त्यांची अनुपस्थिती पाहायला मिळाली. आरोपांपासून दूर पळण्यासाठीच धनुभाऊ गायब होतोय की काय अशा चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. मात्र आता धनंजय मुंडेंनीच याबाबत माहिती देताना एक धक्कादायक खुलासा केलाय. आपल्याला bell's palsy नावाच्या आजाराचं निदान झालं असून सलग 2 मिनिटेही व्यवस्थित बोलता येईना. त्यामुळं 1-2 कॅबिनेट बैठकांना आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नसल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितलं. आधीच डोळ्याच्या ऑपरेशन मधून कसं तरी सावरत असलेल्या धनंजय मुंडेंना नेमका कोणता आजार झालाय, हा आजार किती जीवघेणा असू शकतो, त्याची लक्षणं आणि उपाय नेमके आहेत तरी काय, सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर नेमकं काय घडलं ते एकदा पाहूयात. काल रात्री मंत्री धनंजय मुंडे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत सर्वांना धक्का दिला. मुंडेंनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं की माझ्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टर TP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारणतः 10 दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. याच दरम्यान मला bell's palsy नावाच्या आजाराचं निदान झालं. त्याच्यावरील उपचार सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग 2 मिनिटेही व्यवस्थित बोलता येत नाहीये. या आजारामुळे मला 1-2 कॅबिनेट बैठकांना आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाहीये. याबाबत मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा एकदा जनसेवेच्या कामात रुजू होईन. धनंजय मुंडेंना धड 2 मिनिटेही बोलता येत नाहीये. यावरून bell's palsy नावाचा आजार नेमका आहे तरी काय, यावरून आता चर्चा सुरू झाल्यात. तर bell's palsy म्हणजे अर्ध्या चेहऱ्यावरून वार जाणं, याला facial palsy असं देखील म्हणतात. या आजारातून चेहऱ्याच्या अर्ध्या भागातल्या स्नायूंची शक्ती काही काळासाठी नष्ट होऊन त्यांचं आकुंचन प्रसरण थांबतं आणि त्यामुळं ते लुळे पडतात. चेहऱ्याच्या एका बाजूच्या स्नायूंमध्ये कमकुवतपणा आणि अंशतः पक्षाघात होतो. त्यामुळं चेहऱ्याच्या एका बाजूला तात्पुरता लकवा सदृश स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला पापणी नीट बंद करता येत नाहीये. तसंच तुम्हाला एक डोळा बंद करण्यात अडचणी येऊ शकतात. हसण्यासही त्रास होऊ शकतो. bell's palsy हा फक्त प्रौढ व्यक्तींना किंवा मधुमेह असलेल्या व्यक्तींना होतो. योग्य औषधोपचार केल्यास 2 ते 3 महिन्यानंतर या आजाराची लक्षणं नाहीशी होतात. आता आपण या बेल्स पाल्सीची लक्षणं नेमकी आहेत तरी काय ते एकदा पाहूयात. तर चेहऱ्याच्या एका बाजूला कमजोरी किंवा लकवा येणं, डोळे किंवा तोंड व्यवस्थित बंद न करता येणं, बोलताना किंवा खाताना अडचण येणं, चेहऱ्यावर मुंग्या येणं आणि सुन्न वाटणं, चव समजण्यास अडचणी येणं, कानाजवळ वेदना, संवेदनशीलता वाढणं ही या आजाराची प्रमुख लक्षणं आहेत.
bell's palsy हा आजार जास्त तणाव आणि मानसिक दडपणामुळे येऊ शकतो. अचानक थंडी लागणं किंवा रोग प्रतिकारक शक्ती कमी असणं या व्यक्तींना सुद्धा हा आजार होऊ शकतो. मधुमेह किंवा इतर काही आरोग्य समस्या असलेल्यांनाही हा आजार होण्याची दाट शक्यता असते. विशेष म्हणजे जेवणात मिठाचा जास्त वापर केल्यामुळं हा आजार उद्भवू शकतो. मिठाचं जास्त सेवन केल्यामुळे रक्तदाब वाढतो आणि ब्रेन स्ट्रोकचा धोका वाढतो. स्ट्रोक हा चेहऱ्यावर येणाऱ्या पक्षाघाताचाच मुख्य कारण आहे. आता येऊयात महत्वाच्या मुद्द्यावर. बेल्स पाल्सीवर नेमका उपचार काय? तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार घेणं, फिजिओथेरपी आणि चेहऱ्याशी संबंधित व्यवस्थित व्यायाम करणं, मालिश करणं किंवा गरम पाण्यानं शेक देणं, डोळे कोरडे पडू नयेत म्हणून I drop वापरणं हा या आजारांवरील मुख्य उपचार आहे. डॉक्टरांच्या व्यवस्थित सल्ला घेतला तर bell's palsy काही आठवड्यात आणि काही महिन्यात सुद्धा बरा होऊ शकतो. एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात राज करणाऱ्या आणि बीडमध्ये एक हाती वर्चस्व राखणाऱ्या धनंजय मुंडेंच्या मागची साडेसाती काही संपता संपेना. आधीच मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर धनुभाऊंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी उचलून धरली होती. पण अजितदादांनी अभय दिल्यामुळं मुंडेंचं मंत्रीपद वाचलं. पण कृषी मंत्रीपदाच्या काळातील बोगस पीक विमा घोटाळा, अभिनेत्री प्राजक्ता माळीसोबत जोडलेलं नाव, तसेच परळीतील वाढती गुंडशाही, त्यामुळं धनुभाऊ बॅकफुटला गेलेत. त्यात भर म्हणजे कोर्टानं करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घरगुती हिंसाचाराचे केलेले आरोप कोर्टानं मान्य करत 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे निर्देश दिले. आता हे सगळं सुरू असताना धनंजय मुंडेंच्या डोळ्याचं ऑपरेशन काही दिवसांपूर्वी झालं होतं. त्यातूनच आता कुठेतरी ते बाहेर पडत आहेत, तोच त्यांना bell's palsy या आजारानं ग्रासलंय. सांगायचं तात्पर्य हेच की धनंजय मुंडे यांच्या पाठी चांगलंच विघ्न लागलंय. आता या bell's palsy आजारातून ते नेमके कधी बरे होतात याकडे त्यांच्या समर्थकांचं लक्ष लागलंय. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.